छत्रपती संभाजीनगर मनपा गोपीनाथ रेड्डी कंपनीचे कटात्री कामगार गेल्या 5 वर्षापासून किमान वेतन लागू करण्यासाठी संघर्ष करत आहे. सुरुवातीला कामगारांनी विविध संघटनांच्या माध्यमातून आंदोलन केले. बघूयात सविस्तर बातमी.
किंतु कामगारांनी एका महत्त्वपूर्ण वळणावर एकजुटीने स्वतःच संघर्ष करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी कुठल्या संघटनेची मदत न घेता केवळ एकजुटीच्या बळावर आपल्या हक्कांसाठी आवाज उठवला. या संघर्षात त्यांना अखेर यश प्राप्त झाले. त्यांच्या म्हणण्यानुसार कुठल्याही संघटनेशिवाय कामगार एकजुटीने लढा देऊन मोठे परिवर्तन साधू शकतात. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्य शासनाने आता कामगारांना 1 मार्च 2025 पासून किमान वेतन कायद्यानुसार वेतन दिले जाणार असल्याची घोषणा केली आहे. हे शासकीय पत्र कामगारांना लेखी स्वरूपात दिले गेले आहे, ज्यामुळे त्यांच्या 5 वर्षाच्या संघर्षाला अखेर मान्यता मिळाली आहे. आज कामगारांनी सिद्ध करून दाखवले की एकजुटीने आणि दृढ निर्धाराने कुठलीही समस्या सोडवता येऊ शकते.
तो लढा आम्ही मागील 2 महिन्यापासून सुरू केला होता. मागच्या महिन्यात आम्ही महानगरपालिका माननीय आयुक्त साहेब यांना पत्र दिलं, जोगदंड साहेब यांना पत्र दिलं का 1 महिन्यानंतर आम्ही काम बंद आंदोलन करणार आहे. 1 महिन्यात त्यांनी आमची कुठलीही तक्रार म्हणजे आमच्याकडे त्यांनी कुठं पाहिलंच नाही त्या लोकांनी. मग आम्ही 1 महिन्यानंतर त्यांना स्मरणपत्र दिलं आणि त्या दिवशी आम्ही न्यूजपेपरमध्ये दिले बातम्या सगळ्यात. आणि याच्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा वाटा जो आहे हे आमचे जे आपले जे पत्रकार बंधू आहे तुम्ही, याच्यामुळे आम्हाला खूप मोठं यश मिळालेलं आहे याच्यामध्ये. आणि हा लढा आम्ही काम बंद आंदोलनचा लढा आमचा आजपासून काम बंद आंदोलन सुरू होणार होतं, परंतु रात्री माननीय जोगदंड साहेब यांचा फोन आला, ते म्हणे आम्ही तुमच्या पूर्ण मागण्या हे उद्या आम्ही तुम्हाला लेखी स्वरूपात देणार आहे. तसं त्यांनी आम्हाला आज हे लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे. हे लेखी स्वरूपात हे पत्र दिलं त्यांनी आम्हाला. त्याच्यामध्ये आमच्या किमान वेतनची जी मागणी आहे ती 1 मार्च 2025 पासून आम्हाला किमान वेतन हे लागू करणार आहे, त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला लिहून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आमचा हा जो लढा होता किमान वेतनचा.